हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, दिवाळी सुरू झालेली आहे. दिवाळीची साफसफाई, दिवाळीचा फराळ, दिवाळीची तयारी, दिवाळीचा किराणा, दिवाळीचे कपडे या सगळ्या गोष्टींची तुमची तयारी सुरू झाली असेलच. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपलं काय येतं, किचन क्लिनिंग, भांडे क्लिनिंग, सगळ्या गोष्टी येतात. तर त्यामध्ये बऱ्याच जणींना प्रॉब्लेम आहे की ताई आम्ही कपड्यासाठी लिक्विड आणतो, फरशीसाठी लिक्विड आणतो, स्टीलच्या भांड्यांसाठी लिक्विड मिळतं, पण ॲल्युमिनियमची भांडी अशी आहेत की ज्यांच्यासाठी असं काहीच मिळत नाही, ज्याच्याने ॲल्युमिनियमची भांडी लखक चकाकतील, त्यांना शाईन येईल, असं काहीच नाही आहे. तर मैत्रिणींनो, मागे 2 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी मला दिलेला होता. तर मैत्रिणींनो, यावर्षीही मी तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, त्यालाही सहकार्य करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण असे आहेत की व्हिडिओ बघतायत पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे ॲल्युमिनियमची भांडी घरच्या घरी आणि घरात असलेल्या वस्तूपासून कशी क्लीन करायची ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की घरात जो आपला अंगाचा साबण असतो, म्हणजे तो लाईफबॉय असू दे, संतूर असू दे, नंबर 1 असू दे किंवा कोणताही अंगाच्या कपड्यांचा साबण, अंगाचा साबण असू दे, त्याचे जे तुकडे उरलेले असतात, म्हणजे साबण संपल्यानंतर जे छोटे छोटे तुकडे उरतात त्याचं आपण काय करायचं, तर ते वापरून जेव्हा आपण ॲल्युमिनियमची भांडी घासतो तेव्हा अतिशय सुंदर आणि क्लीन निघतात ते. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. पण आज मी अशी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते आहे जी आपल्या घरात कायमस्वरूपी असते आणि तिचाही वापर आपण भांडी घासण्यासाठी, या ॲल्युमिनियमची भांडी घासण्यासाठी नक्कीच करू शकतो. तर मैत्रिणींनो, ती गोष्ट म्हणजे आपल्या घरात असलेली रांगोळी. तर ही पांढरी रांगोळी आहे आणि बारीक रांगोळी आहे. ही पांढरी रांगोळीसुद्धा आपली ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करण्यामध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात मदत करते. म्हणजे ही रांगोळी आणि साबण या दोघांचं कॉम्बिनेशन अतिशय उत्तम असं आहे. तुम्ही लिंबूचा वापर करू शकताय, मिठाचा वापर करू शकताय. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रांगोळीचा वापर करून मी ॲल्युमिनियमची भांडी कशी घासते ते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, इथं थोडासा मी डब्बा ओला करून घेते.
ही थोडीशी रांगोळी घेतलेली आहे मी, त्याच्यावर थोडी टाकून घेते. आणि जो आपला भांड्यांचा वापरायचा साबण असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकताय, मी माझा भांड्यांचा साबण घेऊन घेते. भांड्यांचा साबण मी थोडा घासलेला घेतलेला आहे आणि रांगोळी मी आधीच यामध्ये घेतलेली आहे. तुम्ही अशी याच्यावरती पण टाकून घेऊ शकता. ओके. आणि मी बारीक रांगोळी घेतलेली आहे, त्यामुळे डब्यालाही कोणत्याही प्रकारचे चर्रे पडत नाही, डबे खराब होत नाहीत. तर मी आता स्वच्छ रांगोळीने पूर्ण डबा घासून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता, लगेच फरक जाणवतो. बघू शकता किती काळसरपणा निघतो यातनं. तर चला मी हा डबा धुवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हा तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय डब्याचा रंग किती खुलून आला आहे आणि किती सुंदर दिसतोय. तुम्ही जर या पद्धतीने रांगोळीने डबा घासलात ना ॲल्युमिनियमचा, तर त्याच्यावरची शाईन खूप जास्ती प्रमाणात वाढते. डबा लख्ख पांढरा शुभ्र होतो आणि बघू शकता अगदी नव्यासारखा होऊन जातो. हे जे काही थोडेफार डाग आहेत ते थोडेफारच राहतात, खूप जास्त नाही. जो ॲल्युमिनियमला काळपटपणा आलेला राहतो, पक्का कलर राहतो, तो सगळा निघून जातो आणि त्यावरती तिची शायनिंग आहे ती अतिशय सुंदर खुलून येते. तर मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आणि तुम्हाला उपयोगी आहे की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे माझा आलेला नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल.